आजकाल तर मोहाशिवाय दुनिया नाही, पण ह्या दिवसात आपण का करतो असं? तर कालाष्टमीचा उपवास मी तुम्हाला जसं सांगितलं, हे शरीर शुद्धीकरणाच्या काही प्रक्रिया आहेत ज्या निसर्गाने आपल्याला दिल्यात आणि त्याच आपण कराव्या. जसं की गोपाळ काल्याच्या दिवशी तुम्ही कालाच का खाल्ला जातो बरं? पोटामध्ये होणारे जे काही ऍसिडिटीचे त्रास आहेत किंवा तुमच्या पोटामध्ये होणाऱ्या व्याधी आहेत ते शांत राहाव्या, तुमचा अग्निपिंड शांत व्हावा म्हणून गोपाळ काल्याच्या दिवशी काला खाल्ला जातो. आजकाल लोक काला म्हणजे काय हेच विसरतात. दहीहंडी फोडतात, जातात आपल्या घरी आराम करतात, त्यांनी दहीहंडी फोडली ही मजेशीर त्याच्यासाठी गोष्ट. पण गोपाळ काला काय? कालाच काय, तर त्यांनी केलेला लोण्याच्या गोळ्यापासून केलेला काला हा सगळ्यात मोठा प्रसाद आहे. आदल्या दिवशी स्त्रिया उपास पकडतात, पुरुष काही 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 काळामध्ये पुरुष सुद्धा उपास पकडतात. तुम्ही जर इथून खालच्या भागाकडे गेलात, केरळ किंवा कर्नाटका ह्या भागाकडे गेला तर तुम्ही गोपाळकाल्याचा उपास पकडलेले लोक दिसतील तुम्हाला. तर त्याला खूप मोठं उदाहरण आहे की त्या दिवशी तुम्ही जर अनशन उपास पकडलात तर दुसऱ्या दिवशी त्याला खूप मोठं महत्व आहे, कारण तुम्ही लोणी खाता आणि जो अग्निपिंड असतो तो शांत करता, तर त्यामुळे त्या उपासाला सुद्धा महत्व आहे. त्यामुळे श्रावण मासात शक्यतो तो मी तर म्हणेल की एक टाइम जेवण करून उपास पकडावा, हा सगळ्यात चांगला कारक दिवस असेल.